नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण सात मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. सातही गाया, सहा गाया दुसऱ्यांदा, एक कारोड पहिलं मांडीवरची. व्हिडिओमधली गाय दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या, मागच्या झोपायला बावीस लिटर पिळली, मागच्या झोपायला बावीस लिटर पिळली. एकदम टॉपची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. मागच्या झोपायला बावीस लिटर पिळली, एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची वस्तू. मागच्या झोपायला बावीस लिटर पिळली, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम बिग साईजची गाय, एकदम टॉप क्वालिटीची गाय. ए बी एसमध्ये एकदम जाडजुड गाय, मोठ्या मापाची, ताकद आहे गायवर फुल, एकदम मोठ्या मापाची बच्चा, सहा दात कुणी अर्धा आल्या, एकदम व्हाईट ब्युटी टॉपची, साडा पारंबे एक नंबर, बावीस लिटर पिळलेली गाय है, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू. ही पहा शेतकरी मित्रांनो, ही सहा दात काढ दुसऱ्यांदा, ही मागच्या झोपायला बावीस लिटर पिळली, ही काढ मागच्या झोपायला बावीस लिटर पिळल्या, दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात, दोन्ही कावडी बावीस बावीस लिटर पिळल्या, दोन्ही कावडी बावीस बावीस लिटर पिळल्या, एकसारखा जोडा, एकदम मोठ्या मापाच्या, एकदम मोठ्या मापाच्या व्हाईट ब्युटी टॉपच्या. दोन्ही कालोडी साडा पारुंबे एक नंबर, दोन्ही कालोडी साडा पारुंबे एक नंबर आहे. दोन्ही कालोडी दहा दहा दिवस बाकी, दोन्ही कालोडीला दहा दहा दिवस बाकी आहे. एकदम जाडजूड, एकदम मोठ्या मापाच्या, डोक्याच्या मापाच्या कालोडी दोन्ही पण व्हाईट ब्युटी टॉपचा एबीएसचा जोडा, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपच्या वस्तू दोन्ही पण, दोन्ही दातात सहा सहा दात. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही दुसऱ्यांदा सहा दात काढ, ही काढ माग झोपायला बावीस लिटर पिळली, ही काढ माग झोपायला बावीस लिटर पिळली, दुसऱ्यांदा सहा दात आहे, दुसऱ्यांदा सहा दात बावीस लिटर पिळली माग झोपायला, एकदम टॉपची वस्तू, पाच सहा दिवस बाकी, एकदम सडा पारुंबे एक नंबर, सडा पारुंबे एक नंबर, माग झोपायला बावीस लिटर पिळली, एकदम टॉपची वस्तू, एकदम सडा पारुंबे एक नंबर, पाच सहा दिवस बाकी कालवडीला, एकदम जातीगोतीचं बच्चा आहे डेन्मार्कमध्येच, एकदम टॉपची, एकदम टॉपचा बच्चा, दातात सहा दात, एकदम मोठ्या मापाची कालोड, एकदम मोठ्या मापाची कालोड. बोजा बघा कालोडीचा, लांबरून बच्चा आहे, ताकद. ही कालोड दातात सहा दात दुसऱ्यांदा, ही काळ माग झोपायला बावीस लिटर पिळली, ही काळ माग झोपायला बावीस लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा सहा दात, दातात सहा दात आहे, एकदम टॉपची मोठी आहे, दातात सहा दात आहे दुसऱ्यांदा. ही कालोड सुद्धा बावीस लिटर पिळल्या दुसऱ्यांदा आहे, एकदम टॉपची, एकदम टॉपची वस्तू, एकदम मोठ्या मापाची कालोडी सुद्धा, एकदम टॉपच्या, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी चारी पण, चारी पण दुसऱ्या दुसऱ्या झोपाच्या सहा सहा दात दाताला, डोक्याच्या मापाच्या चारी कालोडी, सड परंपरा एक नंबर, एक नंबर कालोड. दहा दिवस बाकी कालोडीला, दहा दिवस बाकी कालोडीला. काय एकदम मोठ्या मापाचं बच्चे आहे.
ही दुसऱ्यांदा कारड ही दुसऱ्यांदा काढ माग झोपायला अठरा वीस लिटर पेल. हा दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आल्या. आता सहा दात कोणी अर्धा आल्या. एकदम टॉपची व्हाईट ब्युटी, एकदम टॉपची व्हाईट ब्युटी. माग झोपायला बावीस लिटर पेली. साडा पाच रुपये एक नंबर, साडा पाच रुपये एक नंबर. माग झोपायला वीस लिटर पेली. दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आल्या. एकदम टॉपची व्हाईट ब्युटी, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. माग झोपायला बावीस लिटर पेली. दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आल्या. एकदम टॉपची. है दहा दिवस बाकी. एकदम टॉपची व्हाईट ब्युटी. साडेपाच रुपये पण एक नंबर. ही गाय मागची झोपेल वीस लिटर पेली. ही गाय मागची झोपेल वीस लिटर पेली. दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आली हिच्या पण, सहा दात कोणी अर्धा आली हिच्या पण. सडा पाच रुपये एकदम एक नंबर गाय. मागच्या झोपेल वीस लिटर पेल्या. दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आल्या. एकदम टॉपची, एकदम टॉपची गाय. मागच्या झोपेल वीस लिटर पेल्या. दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आल्या. साडा पाच रुपये एक नंबर गाय, साडा पाच रुपये एक नंबर गाय. दहा दिवस बाकी. ही कालोड पहिलोरू शेतकरी मित्रांनो, ही कालोड पहिलोरू. दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे पहिलोरू. दहा दिवस बाकी कालोडीला. है दाताला चार दात आहे, दहा दिवस बाकी. एकदम टॉपची डेन्मार्क सिमेंटची, एकदम व्हाईट ब्युटी टॉपची एकदम. दहा दिवस कालोडीला बाकी. एकदम टॉपचं वासरू, एकदम टॉपचे बच्चे, एकदम मोठ्या मापाचं वासरू, एकदम मोठ्या मापाचं वासरू. जाती गोतीला एक नंबर, जाती गोतीला एक नंबर आहे. चमकदार बच्चे एकदम टॉप. सडा पारुंबे एक नंबर, सडा पारुंबे एक नंबर आहे. एकदम गोल कासाची कालोड, सडा पारुंबे एक नंबर. पहिलं अठरा वीस दोन लिटर दूध क्षमता कालोडीची. एकदम टॉपचा बच्चा, एकदम टॉपचा बच्चा. साईट पारुंबे एक नंबर आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण सात मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. सातही गाय एकदम मोठ्या मापाच्या आहे, सातही गाय एकदम मोठ्या मापाच्या आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जे असले त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. सर्व गाय वीस बावीस लिटरच्या, सर्व गाय वीस बावीस लिटरच्या, सहा दुसऱ्यांदा एक पहिलं रू. धन्यवाद.